नमस्कार. ऐश्वर्याने सुमित्राला किडनॅप करून ठेवलेलं असतं, पण ऐश्वर्याच्या नाकावर टिचून जानकी आणि ऋषिकेशने सुमित्राला सोडवून आणलेलं असतं. जेव्हा हे आजीला कळतं तेव्हा मात्र आजीच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि ती मोठ्यानी ऐश्वर्या पहिल्यांदा खाली ये अशी हाक मारत असते. तेवढ्या तिथे सुमित्रा, जानकी, ऋषिकेश, सारंग सगळेजण असतात. त्याच वेळेला सारंग आजीला विचारतो, आजी काय झालं, तू ऐश्वर्याला एवढ्या मोठमोठ्याने का हाका मारतेस? तेव्हा लगेच आजी म्हणते, तू गप्प बस. अरे तुला स्वतःला स्वतःच्या बायकोला ताब्यात ठेवता आलं नाही. तुझ्या बायकोची एवढी मजल, माझ्या लेकीला किडनॅप केलं, माझ्या, कोण समजते कोणती स्वतःला? अरे सारंग, कुठे गेला तुझा पुरुषार्थ? अरे जरा तरी तुझ्या बायकोला मुठीत ठेवायचं की. तुझी बायको जे करते ते तुला दिसतच नाही का? का तू सुद्धा तिच्या तालावरतीच नाचायचं ठरवलंयस? तेवढ्यात सौमित्र अवंतिकाच्या कानात पुटपुटत असतो, वाट लागली, आज सगळं काही स्वतःच्या तोंडून आजी सत्य ओकणार. तेव्हा अवंतिका बोलते, असू देत ना, आपण फक्त तमाशा बघायचा, सगळं सत्य आजींसमोर आलंच पाहिजे आणि आपल्यासाठी तेच महत्वाचं आहे, बरोबर की नाही? तेव्हा मात्र सौमित्र हसतो आणि म्हणतो, हो बरोबर. तेवढ्यात ऐश्वर्या चिडत खाली येत असते आणि म्हणते, काय झालं आजी, एवढ्या मोठमोठ्यानी माझ्या नावानी का ओरडताय? तेव्हा लगेच आजी ऐश्वर्या जशी खाली येते तशी सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या कोण समजतेस कोण तू स्वतःला? माझ्या मुलीला किडनॅप केलंस, माझ्या, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीला किडनॅप करायची? तेव्हा ऐश्वर्या बोलते, म्हातारे तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा आजी स्वतःचा पदर कमरेला खोचते आणि बोलते, कुणाला ग म्हातारी बोललीस, कुणाला? मला? आता दाखवतेस तुला. आणि परत एकदा आजी ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, अगं माझ्या नानांना, माझ्या जावयांना तू ढकललं जिन्यावरून आणि आळ मात्र त्या त्या जानकीच्या नावावरती टाकलास. तेव्हा मात्र सुमित्रा स्वतःच्या तोंडावर हात घेते, तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला सारंग सुद्धा आश्चर्यचकित होतो. त्याच वेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस, तुझ्या या सगळ्या गोष्टींमध्ये मी तुझी साथ दिली, मी कायम तुझ्या पाठीशी राहिली. ऑफिसवरती त्या गुंडांना पाठवून तू नासधूस केलीस, तू सगळी तोडफोड केलीस, पण आळ मात्र त्या ऋषिकेशवरती घेतलास आणि भावांभावांमध्ये वाद घातलास.
अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का आमच्या समोर उभं राहण्याची? बोल ऐश्वर्या बोल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बस झालं आजी, कोण समजताय कोण तुम्ही स्वतःला? तुम्ही काय बोलताय याची जाण तरी आहे का? तेव्हा लगेच आजी बोलते, गप्प बस. अगं मला सगळं कळतंय, मला सगळं समजतंय, मी काय बोलते ना ते मला सगळं सगळं दिसतंय. तू माझ्या लेकीला किडनॅप केलंस, माझ्या, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या लेकीला किडनॅप करायची? बोल ऐश्वर्या बोल. तेव्हा मात्र ऐश्वर्याची बोलतीच बंद झालेली असते. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, आजी तुम्ही काय बोलताय समजतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा, तुम्ही जे बोलताय ते मी केलेलंच नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, गप्प बस. अगं मला काही माहिती नाही का? अगं त्या कुस्तीमध्ये गुंडांना पाठवलं होतंस तू ऋषिकेशला मारायला, एवढंच काय ऋषिकेशला किडनॅप करून ठेवलं होतंस तू. अगं जानकीचा जेव्हा फोन आला होता ना ओवीसाठी, तेव्हा तू स्वतः मुद्दामून टाळलं होतंस, पण तिकडे त्या पोरीचं हॉस्पिटलमध्ये जीव गेला असता. सारंग तुझी बायको दिसते तशी नाही, अरे खूपच कारस्थानी बायको आहे ही. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या बोल, हे सर्व तू केलंस का? मला तुझ्या तोंडून सत्य ऐकायचं ऐश्वर्या. आजपर्यंत तुम्हाला मान दिला, आजपर्यंत तुमच्या सोबत राहिलो, तुम्ही जे बोलाल ते ऐकलं, पण आता नाही हा. आजीने जर का तिच्या तोंडून हे सर्व सत्य ओकलंय तर नक्कीच काहीतरी काळं बिळं असणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणताय, सारंग तुमचा माझ्यावरती विश्वास नाही? सारंग माझ्यावरती विश्वास ठेवा. आजींना सुद्धा आता जानकी आणि ऋषिकेश दादा या घरात पाहिजे, म्हणूनच तर त्यांचे प्रयत्नच चालू आहे. तुम्ही प्लीज समजून घ्या सारंग. तेव्हा लगेच सारंग बोलतो, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आतापर्यंत खूप ऐकलं, खूप सहन केलं, पण आता नाही हा, आता बस, आता खरंच बस. कारण डोक्यावरून पाणी गेलं ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग मी का खोटं बोलेन? सारंग तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलंय सर्व. सारंग मात्र ऐश्वर्याच्या बोलण्याला फसत असतो. त्याच वेळेला सौमित्र सारंगला बोलतो, सारंग आता जर का तू या बाईच्या बोलण्यात आलास तर तुला कोणीही वाचवू शकत नाही. सारंग स्वतःच्या मनाला विचार, ऋषिकेश दादा योग्य असेल की ही बाई? सारंग जर का तुला गोष्टी समजतच नसतील तर मग मी काहीच करू शकत नाही. प्लीज सारंग समजून घे, तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय सारंग.
अरे ही बाई तिच्या घोळ्यात घ्यायला बघतीये तुला. तुला कळतंय का? अरे सारंग, हिच्या बोलण्याला फसू नकोस, नाहीतर एक दिवस स्वतः तोंड घशी पडशीलच, पण तेव्हा मात्र तुला सावरायला तुझं कुटुंब तुझ्या सोबत नसेल. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याकडे बघतच राहतो. तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो, तू कोणाला सांगतोयस? याला याला सांगून काहीही उपयोग नाही, कारण यांनी ठरवलंयच ऐश्वर्या म्हणेल ती पूर्व दिशा. मग नाचू देत की याला ऐश्वर्याच्या तालावरती. कशाला उगाच बोलतोस, सोडून दे विषय. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी चल, आपलं काम झालंय, तुझ्यावरती लागलेला ठपका कायमचा दूर झालाय. कधी का होईना पण या आजीने स्वतःच्या तोंडून सर्व सत्य ओकलं, त्यामुळे नक्कीच रणदिवेबाईंचे डोळे उघडले असतील. रणदिवेबाई, बघितलं का, तुमच्या आईनेच तुमचा विश्वासघात केलाय. स्वतःच्या जावयाला जिन्यावरून कुणी पाडलं हे सत्य माहिती असून सुद्धा लपवून ठेवणं यालाच गुन्हा म्हणतात. आता तुम्हीच बघा काय करायचं ते, स्वतःच्या मनाला विचारा. आता द्याल का स्वतःच्या आईला घरातून हकलून? हे ऐकून सुमित्रा आजीच्या जवळ जाते आणि आजीला म्हणते, का आई, का माझ्या सोन्यासारख्या घराचं तू असं पूर्णपणे सुख कायमचं दूर केलंस? माझ्या घरात सगळेजण आनंदात राहत होती, पण तुला मात्र ते बघवलं नाही. आई, का असं का वागलीस तू? तुला असं वागून काय मिळालं आई? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. प्रत्येक वेळेला स्वतःच तेच खरं करणं चुकीचं आहे आई. तेव्हा मात्र आजी सुमित्रा समोर हात जोडते आणि सुमित्राला बोलते, सुमित्रा मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण काय करू, कुठेतरी मनाला खूपच लागल्या होत्या गोष्टी. वेळेला लगेच आजी सुमित्रा समोर हात जोडते आणि सुमित्राला म्हणते, सुमित्रा मला माफ कर, पोरी माझं चुकलं. त्याच वेळेला लगेच सुमित्रा म्हणते, हेच खरं की लेकीच्या आईने तिच्या सासरी नाक खुपसू नये, पण तुला मात्र मी माझ्या सासरीच आणून ठेवलं, म्हणून तर तू माझा संसार उद्ध्वस्त करायला निघालीस. अगं जरा तरी तू विचार करायला पाहिजे होतास तुझ्या वागण्याचा, तुझ्या बोलण्याचा. मला तर तुझं हे वागणंच पटलं नाही, तू असं का वागलीस आई? तेव्हा मात्र चांगलाच धक्का सुमित्राला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा स्वतःच्या आईला माफ करेल की घरातून बाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.